वेगाचा शेवट पंचम केसरी सर्जा, ज्याला वेगाचा शेवट म्हणून ओळख जातो असा हा सर्जा मित्रांनो गेले काही दिवस आपल्या गुलाला दिसत नव्हता. त्याचा बॅड लक, बॅड टाईम चालू होता मित्रांनो असं म्हणावं लागेल. कुठेतरी बॅकफुटला गेला होता पण आणि त्याला खंबीर असे साथ भेटत नव्हते जोडदाराची. आणि आज सासवडकरांचा बादल आणि सर्जा हा एक टॉपची जोडी मित्रांनो जुळून आली आणि बादलने सुद्धा त्याला पुरेपूर अशी साथ दिली, खंबीर अशी साथ दिली आणि गटाला या या गाडीने सुट्टा निकाल घेतला मित्रांनो आणि गटपासून सेमीसाठी पात्र झाली. आज नक्कीच गोलाला दिसेल हेच सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही गाडी आज हिंद केसरीची मानकरी होईल का? कमेंट करून नक्कीच सांगा. नक्कीच आज चांगला जोडून आला मित्रांनो. आणि गट गट क्रमांक 42 तुम्ही SS लाईव्हवरती जाऊन पाहू शकता. बघूया ही गाडी आपल्याला गोलाला दिसते का नाही. सात भेटे पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. आज नक्कीच जबरदस्त असा कमबॅक करेल. वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा.